मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये राज्य शासनाच्या मार्फत येथे सहा हप्ते राज्य शासनाने लाडक्या बहिणीच्या खात्यात येथे देण्यात आलेले आहे. परंतु मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना सातवा हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्व लाडक्या बहिणीचे येथे लक्ष लागलेले आहे. परंतु मित्रांनो, आता सूत्रानुसार माहिती देण्यात आले की लाडक्या बहिणींना हप्ता या दिवशी मिळणार, त्या दिवशी मिळणार अशी सोशल मीडियाच्या माध्यमातून येथे व्हिडिओ अपलोड केल्या जातात. परंतु मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना हप जानेवारीचा महिना हा येथे संक्रांतीच्या दिवशी मिळणार आहे अशी येथे सूत्रानुसार माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कारण याकरता मित्रांनो एक महत्त्वाचं कारण आहे, कारण नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहे. मित्रांनो, संक्रांतीच्या दिवशी नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहे आणि संक्रांतीच्या दिवशी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाडक्या बहिणींना येथे पंधराशे रुपये त्यांच्या खा बँक खात्यामध्ये येथे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी माहिती महिलांपर्यंत येथे पोहोचत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. तर मुख्यमंत्र्यांनी यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की लाडकी योजना कदापिही बंद आम्ही करू शकणार नाही. मित्रांनो, पाच वर्ष लाडकी बहीण आमच्या देखरेखमध्ये येथे शंभर टक्के येथे चालू राहणार आहे असे मुख्यमंत्र्यांनी येथे सांगितले आहे. परंतु मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून लाडकी योजना बंद होणार आहे, हे बंद करणार, ते बंद करणार असे येथे व्हिडिओ अपलोड केलेले जातात. परंतु मित्रांनो, काल झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितलेले आहे, आम्ही दिलेले भावांचे वचन आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना बहिणींना दिलेलं एक एक आधाराचा स्तंभ आहे. मित्रांनो, हा आधाराचा स्तंभ आम्ही कदापिही बंद करू शकणार नाही असे मुख्यमंत्र्यांनी यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी हे संक्रांतीच्या दिवशी महाराष्ट्र दौऱ्यावर आल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीचं तिळगुळ गिफ्ट म्हणून पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता काही व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या जानेवारीचा महिना हा एकवीसशे रुपये मिळणार आहे. मित्रांनो, जानेवारीचा महिना हा पंधराशे रुपये मिळणार आहे आणि पुढील येणारा दोन हजार पंचवीसचा अर्थसंकल्प संकल्प मित्रांनो एक फेब्रुवारीपासून येथे चालू चालू होणार आहे. तर मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याप्रमाणे त्यांना मिळतील. तर मित्रांनो, आता मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील, त्या अगोदरचे महिने पंधराशेच रुपये मिळतील. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा तो अर्थसंकल्प आहे आणि त्या अर्थसंकल्पानुसार दोन हजार पंचवीसमध्ये मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये चालू होणार आहे. मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.